नमस्कार मित्रांनो, भरपूर साऱ्या शेतकऱ्यांचे कमेंट येत होते की शक्ती सोलर पंप कंपनीच्या वेंडर लिस्टमध्ये काय येत नाहीये, आम्हाला शक्ती सोलर पंप सिलेक्ट करायचा आहे आणि त्या ठिकाणी येत नाहीये, तर त्याविषयी काय करावं, कुणाला विचारावं किंवा शक्ती सोलर पंप कंपनीचा आम्हाला कस्टमर केअरचा नंबर तरी द्या, असं भरपूर सारे लोक म्हणत होते किंवा शेतकरी म्हणत होते. तर शक्ती सोलर कंपनीचा आपण टोल फ्री नंबर हा घेतलेला आहे, तो तुम्हाला या व्हिडिओमध्ये तो भेटून जाईल आणि फोन कसा लावायचा हे देखील तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तशा स्टेप फॉलो करा आणि तुम्ही देखील कस्टमर केअरशी बोलू शकता. तुमचं तालुक्याचं, जिल्ह्याचं किंवा तुमच्या गावाचं नाव त्यांना सांगा आणि त्यानुसार तुमच्या गावाला शक्ती सोलर पंप कधी येणार आहे. जर तुमचा काही शक्ती सोलर पंपमध्ये काही प्रॉब्लेम झालेला असेल, समजा कन्व्हर्टरचा असेल, प्लेटमध्ये काय असेल, कंप्लेंट देखील तुम्ही या नंबरवरूनच करू शकता. कस्टमर केअरचा नंबर आहे. कंपन्या कधी येणार, कधी वेंडर सिलेक्शन येणार किंवा त्या ठिकाणी तुम्हाला कधी पंप भेटणार हे देखील त्यांना तुम्ही विचारू शकता. तुम्हाला या व्हिडिओमध्ये तो नंबर देखील दिलेला आहे. मी देखील वैयक्तिकरित्या त्यांना बोललेलो आहे आणि ते काय म्हणाले काय नाही याविषयी देखील आपण एक व्हिडिओ बनवला आहे, चॅनलवर तुम्ही जाऊन बघू शकता. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या, जेणेकरून असंच नवीन काय आलं तर तुमच्यापर्यंत आपण पोहोचवण्याचा किंवा टाकण्याचा हा प्रयत्न करत असतो. तर तुम्ही आता स्क्रीनवरती बघू शकता शक्ती सोलर कंपनीचा नंबर कसा काढायचा, त्यांची वेबसाईट ऑफिशियल काय आहे हे देखील तुम्हाला सांगितलं जाईल. आणि तुम्हाला जर नसेल स्क्रीनवर दिसत तर तुम्हाला मी सांगतो की नंबर कोणता आहे, त्यानुसार तुम्ही डायल करा आणि त्या ठिकाणी तुम्ही देखील शक्ती सोलर पंप कंपनीशी संपर्क करू शकता. तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला शक्ती सोलर पंप कंपनीच्या ऑफिशियल वेबसाईटवरती यायचं. तुम्ही इथे बघू शकता shaktipumps.com असं तुम्हाला इथे या ठिकाणी सर्च करायचं आहे, /सोलर असं तुम्हाला या ठिकाणी सर्च केल्यानंतर तुमच्यासमोर अशी काही वेबसाईट येईल, तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता. आणि ही वेबसाईट आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी बघू शकता राईट साईडला, उजव्या साईडला एक नंबर दिसतोय आणि तो आहे त्यांचा कस्टमर केअरचा नंबर आहे. तुम्हाला जर दिसत नसेल तर मी सांगतो तुम्हाला 1800 103 5555 असा त्यांचा नंबर आहे. परत एकदा सांगतो तुम्हाला 1800 103 5555 असा त्या कस्टमर केअरचा नंबर आहे. यावरती तुम्ही काय करायचं, फोन लावायचा, टोल फ्री क्रमांक आहे. फोन लावल्यानंतर तुम्हाला ते भाषा विचारतील, मग तुम्हाला हिंदी किंवा इंग्लिश अशा दोन पर्याय त्या ठिकाणी दिलेला असतात. तुम्ही हिंदी निवडू शकता किंवा इंग्लिश निवडू शकता. हिंदी निवडल्यानंतर तुम्हाला ते म्हणतात की जे काही नंतर तुम्हाला दुसरं ऑप्शन निवडायचं त्यामध्ये, मग दुसरं ऑप्शन निवडल्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला ते कस्टमर केअरला बोलायला देतील. लगेचच तुम्हाला एका सेकंदात किंवा 2 ते 1 ते 1 मिनिटातच तुम्हाला त्या ठिकाणी तुम्ही कस्टमर केअरशी बोलू शकता. आणि त्या ठिकाणी तुम्ही बोलल्यानंतर तुमचा जो काही प्रॉब्लेम आहे तो त्या ठिकाणी सॉल्व्ह देखील करतील. त्यांना विचारू शकता किंवा तुमचा काय प्रॉब्लेम आहे काय नाही, आणि त्यानुसार ते सॉल्व्ह देखील करतील. अशा प्रकारचे अपडेट होतं. जर या व्यतिरिक्त तुम्हाला दुसऱ्या कंपनीचा कोणता नंबर पाहिजे असेल कमेंट बॉक्समध्ये कळवा, त्यानुसार मी त्या कंपनीचा नंबर आणण्याचा प्रयत्न करतो किंवा ते तुम्हाला व्हिडिओ बनवून टाकण्याचा किंवा तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा देखील आम्ही प्रयत्न करतो. आणि जर काही या व्यतिरिक्त देखील कमेंट असतील किंवा प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये विचारा, त्यानुसार व्हिडिओ बनवू आपण किंवा कमेंटमध्ये देखील उत्तर देण्याचा प्रयत्नही करूयात. आणि असंच अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.